Life Care Animal Welfare Association Aurangabad यांच्या वतीने सर जे आहेत, यांची एक NGO आहे जी पशुपक्ष्यांसाठी, ॲनिमलसाठी काम करते. तर त्या संदर्भात जे काही ॲक्ट्स असतात जसं तर त्या ॲक्टच्या संदर्भात किंवा इतर जी काही त्यांची संस्था NGO कशा पद्धतीने काम करते, तर तो रोल ते आपल्याला सांगतील 2 मिनिटात.
नमस्कार, मी Jay Shinde. Life Care Animal Welfare Association ही प्राण्यांसाठी काम करणारी संस्था आहे, जी छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मागील 4 वर्षापासून काम करत आहे व आज जागतिक प्राणी दिन दिवसानिमित्त आम्ही संपूर्ण गार्डनची पाहणी करत आहोत. माननीय अध्यक्ष संस्थेचे आमच्यासोबत आहे व आज आम्हाला स्टुडंटही लाभलेले आहे व आपली संस्था जी आहे, जे प्राण्यांना प्रताडित व त्यांना कुठे इजा पोहोचवण्याचे जे नागरिक कामं करता काही, त्यांच्यासाठी आपण त्यांच्या कायद्यानुसार त्यांच्यावरती कशी कारवाई केली जाते व यामध्ये सगळे ॲनिमल आहे. याच्यामध्ये साप आहे. जर का सापाला आपण घरामध्ये भेटला तर जसं तुम्ही संपर्क करून सर्पमित्राला बोलू शकता आणि त्याला सुखरूप पकडून त्याला जंगलामध्ये सोडू शकतो. पण काही नागरिक असं न करता त्यांना ते तिथंच मारतात. तर हे एक ॲनिमल क्रुएल्टीनुसार हा अपराध आहे. तर असं होऊ नये यासाठी संस्था काम करते व शहरामध्ये आपण बघतो की संक्रांत येणाऱ्या मकर संक्रांतीमध्ये नायलॉन मांजा नागरिक लपून छपून वापरतात. यासाठी 4 वर्षापासून संस्था मांजाचा वापर कुठेही शहरात होऊ नये यासाठी काम करत आहे व यामुळे पशुपक्ष्यांना व नागरिकांनाही आपले गळे व प्राण याच्यामध्ये त्यांचे जातात. तर ह्या अशा खूप म्हणजे गोष्टी आहेत ज्या प्राण्यांना जुडलेल्या आहे व त्या नागरिकांनाही जुडलेल्या आहे. तर याच्यासाठी संस्था प्राण्यांची जीव वाचवण्याचे शहरामध्ये काम करते.
अशा पद्धतीचे म्हणजे याची गरज आपल्या देशामध्ये बऱ्याच ठिकाणी आहे, कारण फॉरेनमध्ये काय ना, याच्याबद्दलचे जे ॲक्ट आहेत किंवा कायदे जे आहेत ना, ते खूप स्ट्रिक्ट आहेत. तर तिथं एक किस्सा होता फॉरेनचा की पोपट होता, पाळलेला पोपट, तो व्हाईटवाला पॅराकीट होता. तो पॅराकीट ज्या मालकाने पाळलेला होता त्या मालकानेच त्याला मारून टाकलं. ते शेजाऱ्याने कंप्लेंट केली. शेजाऱ्याने कंप्लेंट केल्याच्या नंतर त्याच्याकडे ते प्रूफ होते, काही एव्हिडन्सेस सापडले, त्यानुसार त्या व्यक्तीला आजन्म कारावास भेटलेला आहे. तर अशा पद्धतीचे कायदे आपल्याकडे पण खूप गरजेचे आहेत. बऱ्याचदा काय होतं की हे जे डॉग आहेत आपल्या कॉलनीत वगैरे असतात, काही ठिकाणी काही लोक त्याला क्रुएल्टीनुसार त्याला मारून टाकतात, पॉयझन वगैरे खाऊ घालतात. असे केस झालेले आहेत, बरेचदा असे केसेस होतात. पण आपल्याकडे त्याच्या संदर्भात जास्त अवेअरनेस नाही आहे किंवा त्या ॲक्टला तेवढं सिरियसली घेत नाही. सगळं आपल्याकडे काम करणार ती आहे पेटा. पेटा त्यासाठी कुठे अशी जर घटना घडली ना आणि तुम्ही जर त्या संदर्भात केस करताय तर ते त्यांच्याकडून वकीलसुद्धा तुम्हाला फ्री फ्री ऑफ कॉस्ट देतात. त्याची वकील कुठलाही चार्ज त्यांचा घेत नाही तुमच्याकडून, तर तो त्या केस लढतोय. तर त्याच्यासाठी आता यांचं अभिनंदन शिंदे सरांचं की अशा प्रकारची संस्था इथे आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये चालवत आहेत. त्यांच्याकडून ते मार्गदर्शन पण करतायत, अवेअरनेस घेत आहेत आणि या ॲक्टला म्हणजे सिरियस त्याचा जे सिरियसली इम्प्लिमेंटेशन करण्याचं त्यांची संस्था काम करते. धन्यवाद शिंदे सर.